आजच्याला आहे ना मार्केटवरनं कचरा सुद्धा आणलाय माझ्या माशाचा. आणि बघा पिंजरे लावायचा प्लॅन आहे. तर हे असे पिंजरे ठेवलेले बऱ्याच दिवसानंतर काढल्यात परत एकदा आहे ना, पावसाळ्यामध्ये लावायचं. तर आता आहे ना पूर्ण मग वाड्यांचं पाणी अजिबातच नाही. तर एका वाड्याला तर आहे थोडं पाणी, निम्म्याच वाड्याला आहे, तर तिकडे जाऊन बघणार आहे. एकदम स्वच्छ पाणी आहे. मग शेतामधलाच एक झुरणं आहे, त्यालाच लावणार आहे खेकडीचे पिंजरे. तर बघा आईने आहे ना इकडं बघा हे ना गोळे बांधून घेतल्यात पिंजऱ्यामध्ये टाकायच्यात. माशाचा कचरा सुद्धा आणलेला मार्केटवरनं. बघा 2 तर झाल्यात बांधून आणि 2 बाकी आहेत, आता एकच राहिलंय. मग हे पिंजरे सुद्धा आहे ना जुने आहेत. बघू आता उद्याच आपल्याला कळन काय कसं आहे ना, उद्याच तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. जे कारण तर आहे ना जुने जर असे पिंजरे झाले ना तर तोडतात खेकडे. तर 2 तर आहे चांगले आणि 2 एकदमच जुने आहे. बघू. तर बघा असा कचरा टाकून घेतलाय, आता निघायचं इतक्यातच. तर आता तिकडे गेल्याच्या नंतर परत एकदा तुम्हाला दाखवतो. चला येऊन पोहोचलो आता. इथं माझ्या मागच वाडा आहे आणि ह्याच वाड्याला लावणार आहे. निम्म्याच वाड्याला पाणी आहे आणि निम्म्या वाड्याला तर काही पाणी नाही. ते पण आहे ना इकडं मागं शेत आहेत, शेतांना जर पाणी दिलं ना, ऊसाची शेत आहे तिकडं, त्यांना जर पाणी दिलं ना तरच ते पाणी असं झिरपा येतोय वाड्याला. आणि इथनं आहे ना खालीच पाणी, इथनं वरती काही पाणी नाही. तर आता इथनं खालपर्यंत आहे ना नदीपर्यंत आहे ना लावणार आहे पिंजरे. बघू आता. तर आता आहे ना अंधारच पडत चाललाय, तर दाखवायला काही जमायचं नाही जास्त. बघू थोडंफार दाखवतोय, कारण तर आहे ना जागा सुद्धा आहे ना करायला लागणार आहे आणि उशीर झालाय मेन मग. तर आता जागा करून लावतो. 4 पिंजरे आणल्यात, बघू आपल्याला आहे ना सकाळी किती खेकडे भेटतात ना 4 पिंजऱ्याला, नक्कीच दाखवतो तुम्हाला. तर आता आहे ना दाखवायला काय अजिबातच जमायचं नाही, कारण तर आहे ना आता अंधार पडत चाललाय आणि उशीर होणार आहे. अजून सुद्धा आहे ना 3 बाकी आहेत लावायचे. तर चला आता उद्या सकाळीच भेटू. तर चला कालच्याला आहे ना पिंजरे लावलेत खेकडींचे, तेच काढण्यासाठी चाललोय. आता वाजले 7, तर जायला लागणार आहे पाटक्याने. गाडीसुद्धा आहे ना काढून घेतली इकडं बाहेर, आता निघायचंय. आता दाखवतोच तुम्हाला कसे काय आणि किती भेटतात उन्हाळ्या दिवसामध्ये. बघू, गॅरंटी इतकी तर वाटत नाही, पण शेजारी जे आहे ना नदी सुद्धा आहे आणि खेकडे भेटायलाच पाहिजे असं वाटतंय. तर चला जाऊ आणि बघू पहिल्यांदाच माझ्या उन्हाळ्यामधले खेकडे पिंजऱ्यामधल्या. तर चला पिंकी सुद्धा निघाले आणि बारकी सुद्धा आहे ना लगेचच आले. तर चला जातोय आणि दाखवतो आता तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला परत एकदा. तर बऱ्याच दिवसानंतर लावल्यात, मग पावसाळा गेला ना तसं काय अजिबातच लावले नाही, कारण तर आहे ना सगळे वाड्यांचं ना पाणी आटतंय, त्याच्यामुळे ना लावायला जमत नाही. तर लावल्यात आजच्याला. आणि या साईडला आहे ना, या साईडला इकडं पाणी नाही अजिबातच, ह्याच वाड्याला ना निम्म्या ह्याच्यातूनच पाणी आहे. तर बघू आता तिकडं जाऊ आणि तुम्हाला सुद्धा बघायला भेटनच. तर पिंके तुला काय वाटतं, येतील की खेकडे?
काही सांगता नाही येत एवढं.
<laughs> भेटते ना असं तर वाटतंय, कारण तर आहे ना तिकडं खेकडे असतातच आणि झाडं सुद्धा आहेत ना जास्त, मग दगडे आहेत आणि झाडं आहेत मग त्याच्या खाली बुडण खाली ना खेकड्यांचे तर बीळ आहेत आणि असं वाटतंय खेकडे भेटतीनच. आणि या साईडला सुद्धा आहे ना हे असं पाणी सोडतात ना, तर हेच पाण्याचं आहे ना मग वाड्याला निघतंय पाणी. आपण पिंके एखाद्या वेळेस ना नदीच्या साईडने येऊ, पिंजरे ह्या साईडला काढत काढत, आणि इथं पाणी सुद्धा आहे, मग इथं देवता येतील खेकडे. तर इथं येऊ बघ, इथं जवळ झालं त्या साईडला आहे ना, या शेताच्या पलीकडं वाडा आहे, त्याच वाड्याला आहे ना लावलेले आहेत, तिथनंच खाली लावलेले आहेत. तिकडं नदी आहे, तर नदीच्या शेजारी सुद्धा एक लावलंय, बघू तिकडं एखाद्या वेळेस ना भेटतील खेकडे. पावसाळ्यामध्ये आहे ना इकडं थोडं यायचं अवघडच होणार आहे, कारण तर आहे ना तर इथून आहे ना सगळ्या साईडला आखी पूर्ण आहे ना ऊसाची शेत आहेत आणि ह्या पावसाळ्यामध्ये ना पूर्ण अडचण होणार आहे. या साईडला आहे ना रस्ता सुद्धा राहणार नाही असं वाटतंय यायला, कारण तर आहे ना ऊस उंच झाला ना तर मग गाडी सुद्धा येत नाही, चालतच यायला लागते या साईडला. आता तर गाडी येते. आणि आज काय माशाला जायचा नव्हताच प्लॅन, कारण तर नदीला ते सारखं पाणी सोडतात, त्याच्यामुळे ना जाळी लावायला काही जमत नाही. तर बघू शकता एकदम नदीच्या शेजारी सुद्धा आलोय आपण आणि बघा इथं लावलेलं आहे, इथून आहे ना इकडं लावलेलं आहे. तर इथं एक पहिलाच पिंजरा आहे, आता तुम्हाला दाखवतो.
वाजतेत ना.
हा खेकडे तर आल्यात, वाटलं नव्हतं अजिबातच.
हा, येतोय.
येतोय ना आवाज? <laughs> तर आता आहे ना काढून घेऊ आपण सगळे पिंजरे आणि त्याच्यानंतर आपण बघू किती मोठं आहेत त्या. धुवून घेतो इथं थोडं पाणी आहे. खेकडे तर आलेले वाटतात, तर बघू किती मोठे आहेत ना ते तुम्हाला दाखवतोय. इथून काढत जाऊ वरच्या बाजूला, तिकडं शेतामध्ये पाणी सोडले तिथं देऊ, तिथंच काढू आपण. चला चल तिकडं जाऊ.
पहिल्याच पिंजऱ्यात आल्यात आता खेकडी. आता पुढं पिंजरे आहे त्याच्यात काय भेटतंय का ते बघू आपण तिकडे पुढं जाऊन.
इथं धार आहे ना आणि इथं बघा पाणी सुद्धा किती वाहत आहे मग. तर तिथंच लावलेलं आहे आणि त्याच्यावरती आहे ना पाणी टाकलं, तर तो आणतोय मी काढून.
हा, इथं.
आणि आता पिंकीला काही आता यायचं ना तिकडं. बघा इथून असं धासर आहे आणि बघा बरंचसं पाणी सुद्धा वाहत आहे आणि दगडी सुद्धा इथं सुद्धा आहेत बघा, मोठ्या मोठ्या दगडी. तर इथंच लावले एक बघा, ते ना पानं टाकलं त्याच्यावरती, सगळे पिंजऱ्यावरती आहे ना झाकून टाकलंय. बघा आता ह्यो घेऊ काढून आणि ह्याच्यामध्ये खेकडे आल्यात का नाही. आणि अशा साईडने ना दगडी दोन लावले ना तर कधी कधी साईडने वरच्या बाजूला जातात. तर दगडी लावल्याच्या नंतर आहे ना सगळे खेकडे पिंजऱ्यामध्ये जातात, ज्या काही येतात ना त्या. आणि ह्याच्यामध्ये आहे ना असं वाटतंय की सगळ्यात जास्त खेकडे आले असणार आहे, कारण तर आहे ना इथं आहे ना सगळ्या बघा झाडांच्या मुळे आहेत आणि मुळ्यांमध्ये सुद्धा आहे ना खेकडे लय असतात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे खेकडे आल्यात आणि वजन सुद्धा आहे ना वाटतंय. तर घेऊन घेतो आता. तर चला ह्याच्यामध्ये आहे ना सगळ्यात जास्त वाटतात पिंके.
हा का?
हा
आणावरती बघू आता.
तर दोन तर झाल्यात काढून, अजून दोन राहिल्यात. दरबार पिशवी उघड हे. तर दोन तर झाल्यात काढून आणि दोन्ही पिंजऱ्यामध्ये खेकडे आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये ना एका पिंजऱ्यामध्ये जास्त आलं तर त्या तुम्हाला दाखवतोय. आता इथे एक लावलंय आणि इथं शेजारी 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 जण दोन आहेत. कारण तर इथं सुद्धा आहे ना बरंचसं गावात आहे आणि तिथं आहे ना मोठ्या मोठ्या दगडी सुद्धा आहेत. तर तिथे एक लावलंय आणि इथे एक लावलंय.
तिसरं पिंजरं काढायला चाललेत बघा. त्याच्यात किती खेकडी येतात ते आता बघू. खेकडी आल्यात.
याच्यामध्ये काय माहिती एक दोन वाटतात, ह्याच्यामध्ये एखाद्या वेळेस नसन जास्त असं वाटत. ह्याच्यामध्ये काय जास्त आलेलं नाही वाटत, एक किंवा दोन असणार आहे ह्याच्यामध्ये. तर आता राहिला शेवटचाच तो, त्याच्यामध्ये बघू किती आल्यात त्या. तीन तर झाल्यात काढून आणि दोन ह्याच्यामध्ये तर आल्यात खेकडे. आता शेवटचा आहे ना पिंजरा, तो आता पिंकी जाणार आहे काढायला. इथंच लावलंय बघा, तिथं आहे ना गवतामध्ये.
तर आता मी काढून आणते.
हा त्याच्यामध्ये आता बघू पिंकीला किती खेकडे भेटतात त्याच्यामध्ये शेवटच्या पिंजऱ्यामध्ये. आणि आपल्याला काही कालवणासाठीच लागत होते. आणि खेकडे आहे ना, खेकडे तर आलेले आहेतच. कारण तर बघा पावसाळ्यामध्ये जसं गवत असतंय ना सेम तसंच अजून सुद्धा आहे. कारण तर आहे ना इथनंच खाली आहे ना पाणी असतंय वाड्याला अख्ख्या उन्हाळाभर चालूच, त्याच्यामुळं. आणि अशा गवता खाली ना खेकडे सुद्धा असतील. आणि दगडी आहेत मेन म्हणजे ह्या गवता खाली आहे ना दगडी आहेत बघा तिथं. आल्यात का पिंके?
हा आल्यात ना,
त्याच्यामध्ये सुद्धा आल्यात खेकडे. बघू आता सगळे ना आपण काढू, आपण मजा येणार आहे.
वाटतेत ना.
जड वाटतंय का?
हा जड जड
मग खेकडे असतील असं वाटतंय. बघा पिंकीने हो पिंजरा आणलाय काढून आणि त्याच्यामध्ये
चढत नाही. हे का खेकडी नांगडे.
हा इथं जवळ आले, पण बघा इथं नांग्या खेकडे ह्याच्यामध्ये आल्यात पिंके नाही का?
हा आल्यात ना.
तर आता आहे ना सगळे पिंजरे झाल्यात काढून. आता आपण खेकडे बघू किती आल्यात त्या. आणि इथं बघा त्या पाण्यापाशी जाऊ, शेतामध्ये जे पाणी सोडले ना तिथं जाऊ आपण.
चला.
पिंजरा सुद्धा देऊन होते आणि खेकडे सुद्धा आपण देऊनच घेऊ ना. आता चला काढून घेऊ आपण खेकडे. आणि ह्याच्यामध्ये ना एकच आलेले वाटते ह्या पिंजऱ्यामध्ये. तर आता बघू तीच वरती आलते ना एक का किती आहेत?
हा एक नाही, तीन आहे, तीन बघा, तीन आहे.
तीन आहेत.
थांबा वतून दाखवते.
हा वत बरं.
मला वाटलेले एकच आले आणि इथं एकदम मोठे खेकडे आहे.
बघा. हा हा.
एकदम मोठ्या साईजचे. तो कचरा काढ बरं, माशांचा आहे ना कचरा, त्याने येत नसन.
हा.
टाक पिशवीमध्ये टाक.
बारीक आहे.
बारीक आहे ना ते?
हा.
हा, तरी आहे ना बऱ्यापैकी बरी साईज आहे. आणि ही सगळ्यात मोठी खेकडे आहे या पिंजऱ्यामध्ये. मला वाटलेलं एकच खेकडा असेल, पण त्याच्यामध्ये ना तीन निघाल्यात. आता बघू तीन बाकी आहेत.
हे बघते का?
हा,
याच्यात आहे.
आहेत का नाही?
आहे याच्यात पण बघा.
हा, एकच नंबर. भरपूर मग बघा पावसाळ्यामध्ये जसे खेकडे येतात ना तसे आल्यात आता. त्याच्यामध्ये थोडे आहे ना बारक्या साईजचे आहेत, पण खेकडे बघा किती झाल्यात. एकच नंबर. कालवणासाठीच आपण आलेलो आणि खेकडे बघा.
हे सगळे काळे काळे झाले ना.
हा, एकदम काळ्या जरद बघा इतके झाल्यात. एकच नंबर. अजून सुद्धा ह्या दोनच पिंजऱ्यामधले आहेत. आणि आता तो घे बरं त्या साईडचा. आणि ह्याच्यामध्ये ना सगळ्यात जास्त आहेत.
हे पण जड जड वाटतंय.
हा, बघू आता ह्याच्यामध्ये किती आहेत.
यात पण भरपूर आल्यात खेकडी बघा.
दाखव दाखव.
बघा.
एकच नंबर. आणि इतक्या खेकडे आल्यात ना ह्याच्यामध्ये सुद्धा. वचल वाचल्याच्या नंतरच दिसणार. बघा अजून किती आहेत? दोन आहेत ना अजून?
हा.
अरे अजून एक आहे.
अजून एक आहे.
<laughs> अजून एक.
मला वाटलं दोनच आहे.
कचरा काढ चलतो. हा, आले आले.
किती झाल्यात बघा खेकडी.
हा बघा भरपूर खेकडे झाल्यात. काय वेळेस ना पावसाळ्यामध्ये सुद्धा आहे ना इतके खेकडे भेटत नाही नंतर नंतर तर. पण हे कसं आहे पिंके, आपण आहे ना बऱ्याच दिवसानंतर लावल्यात पिंजरे आणि ह्या वाड्याला ना सारखं पाणी चालूच असते. दाखव बरं आल्यात किती काय कसं.
यात बघा किती आल्यात खेकडी.
आणि एकच नंबर ह्याच्यात आहे ना इतक्या जबरदस्त खेकडे आल्यात ना, एकदम मोठे मोठे आहेत नुसत्या नाही का.
हा.
दोन दोन दिसतात बघा चांगल्याच मोठ्या साईजचे. वत बरं बघा ह्याला एकच नांगोड आहे. आणि हा ते ह्याच्या सुद्धा आहे ना तुटलेला आहे नांगोडा.
बघा किती मोठे मोठे आहे.
हा, एकच नंबर बघा, सगळ्यात जबरदस्त खेकडे बघा किती मोठे आहेत.
लय खेकडी झाले ना आता.
इतक्या खेकडे किती असतील पिंके? 2-3 किलो आहेत का काय असं वाटतंय मला तर.
हा.
2-3 किलो असणार आहे खेकडे या.
3 किलो असं.
हा, आणि कालवणासाठी जे ना 1 किलो भेटले असते ना तरी सुद्धा आहे ना आपलं कालवण झालं असतं.
झाले ना?
हा, तर झाल्यात आता सगळे देऊन आणि आता आहे ना एका ह्याच्यामध्ये टाकून घेते.
हा.
तर आता ठेवून घेऊया परत एकदा. बघा नुसत्या जबरदस्त मोठ्या साईजच्या ते निघाले बघ पिशवीमधनं या तिकडं बाहेर. चावायला नको पिंके. आणि तसेच.
लय कडक होती.
हा, अजून भरपूर आहेत त्याच्यामध्ये. किती आहेत?
लय आहे.
उरकन का तुला इतके खेकडे टाकायला?
टाका ना तुम्ही पण मदत करा.
तर आता मी सुद्धा आहे ना टाकून घेतो, कारण तर बघा खेकडे किती आहेत मेन मध्ये. एकच नंबर साईज बघा जबरदस्त. हे अशाच आहे ना जवळजवळ आहे ना 5-6 खेकडे अशाच भेटले सेम मोठ्या साईजच्या.
चावायला करते ते.
इतक्या चावायला बघतात ना खेकडे. बारीक साईजचे आहेत पण इतक्या काळ्या जरत आहे ना, एकच नंबर.
हे बघा कसं चावायला करतात.
आणि बघा हे सुद्धा आहे ना मोठे खेकडे. अजून सुद्धा आहे ना पिशवीमध्ये 4-5 खेकडे आहेत. सगळे खेकडे आहे ना मोठे मोठे पाहिलं तर खाली टाकून घेतल्यात पिंजऱ्यामध्ये आणि त्याच्यावरती बारक्या ठेवल्यात, कारण तर आहे ना चावत्यात त्या एकामेकीला आणि फोडत्यात. एका मोठ्या खेकडीचा तर नांगोडाच तोडलाय. तर इथं पिशवीमध्ये दिसतोय बघा, इतका मोठा नांगोडा आहे ना तोडलाय. आता बनवायचं आहे जाऊन घरी जाऊन आहे ना कालवण तर बनवायचं आहे लगेचच. 3 किलोच्या सुद्धा एखाद्या वेळेस आहे ना जास्त असणार आहे. बघा एकच नंबर आहे अख्ख्या खेकडे. ह्याच्यामध्ये आहे ना खाली नुसते मोठे मोठे खेकडे आहेत. आणि सगळ्या ह्याच्यामध्ये घेतलं देवतोय आता.
पाणी सोडलंय.
भरपूर खेकडे भेटल्यात, एकच नंबर. इतकं वाटलं पण नव्हतं नाही का पिंके, वाटलं सुद्धा नव्हतं अजिबातच की खेकडे भेटतील म्हणून, पण भेटल्यात.
हा.
तर चला गाडी आहे ना तिथे त्या कोपऱ्यावर, कारण तर असं हे पाणी सोडतात ना शेतांमध्ये आणि रस्त्यावर आलं तर चिखल होतंय आणि गाडी गुंतून बसते काय वेळेस तर. तर चला आता गाडी पासवर जाऊ आणि एकच नंबर खेकडे तर भेटल्यात, मजा आली मेन म्हणजे. खेकडे सुद्धा तुम्हाला सुद्धा दाखवायला भेटल्यात. आणि मेन म्हणजे ना आपण कालवणासाठीच आलतो आणि कालवणाला इतके भेटल्यात ना, 2-3 किलो भेटल्यात खेकडे. तर आपले 2 टाइम तर आहे ना कसे पण होणार आहे. तर 4च पिंजऱ्यामध्ये इतके खेकडे आल्यात, जबरदस्त. कालवणासाठीच मेन म्हणजे ना भेटत नाही आता खेकडे. खोदून सुद्धा पकडायला गेलतो आपण, पण खोदून सुद्धा आहे ना भेटत नाही, इतक्या खोल जातात ना तर अजिबातच भेटत नाही. तर चला आता घरी जायला लागणार आहे आणि परत तर काही लवकर मग खेकडे भेटणार नाही, कारण तर आहे ना परत परत लगेचच काही भेटत नाही. असा थोडा गॅप देऊन लावले ना परत एकदा बऱ्याच दिवसानंतर, 15-20 दिवसानंतर लावल्यानंतर मग खेकडे एखाद्या वेळेस भेटतील. कारण तर आहे ना मेन म्हणजे ना नदी जवळ आहे आणि नदीच्या आहे ना चढत्यात खेकडे वाड्याला, तर त्या भेटतात पिंजऱ्यामध्ये. तर चला भरपूर भेटल्यातच खेकडे, आता निघालोय घरी. तर जमलं तर दाखवतो तुम्हाला थोडंफार खेकडे.